गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ sadguru श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलवर आपण माऊलींचे भक्तांना येणारे अनुभव बघत असतो. त्यापैकीच एक अनुभव आपण आज बघणार आहोत. तर आजचे जे आपले अनुभवधारक आहेत उदयकुमार सुर्वे आणि अनुभव आपल्याकडे आला आहे बोरिवली मुंबईवरून. तर यांचाच एक अनुभव आपण ऑलरेडी आपला चॅनलवर शेअर केलेला आहे. अनुभव क्रमांक 8, भाग 8. अनुभवाचं शीर्षक अनुभवाचं त्या व्हिडिओचं शीर्षक आहे अनुभव कथन करताना मलाही अश्रू अनावर, सर्व अगदी डोळ्यासमोर घडताना दिसतंय. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, समोर तुम्हाला थंबनेल पण दिसतंच आहे. तर तो अनुभव देखील नक्की जाऊन बघा. त्यावेळी तो अनुभव कथन करताना मला रडू आवरेना, म्हणजे खरोखर डोळ्यासमोर ते शेगाव आणि त्यांचा तो अनुभव पूर्ण डोळ्यासमोर असा दिसत होता. तर नक्की तो अनुभव जाऊन बघा. आणि त्याच माऊलींचा, त्याच श्रीभक्ताचा आपण आज दुसरा अनुभव बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या या अनुभवाला. कार अपघातातून माऊलींनी सही सलामत वाचवले. मी उदयकुमार सुर्वे, राहणार बोरिवली मुंबई. शेगावचे श्री गजानन महाराज हेच माझे गुरु आहेत असे समजून मी त्यांची सेवा करीत आहे. मी सदैव त्यांच्या भक्तीत रममाण असतो. त्यांचे अनुभव नेहमीच मला येत असतात. नेहमीच संकटातून ते मला बाहेर काढत असतात. अशाच एका अपघातातून त्यांनी आम्हा परिवाराला बाहेर काढले. तो अनुभव मी आज आपल्याला शेअर करतोय. मे 2022 या महिन्यात आम्ही कुटुंबियांनी शिर्डी, त्र्यंबकेश्वर आणि वणी असं देवदर्शनाला जायचा प्लान आखला. त्याप्रमाणे आम्ही म्हणजेच मी, माझी पत्नी, आमची 2 मुले आणि सासू सासरे असे आम्ही आमच्या गाडीने निघालो. प्रथम शिर्डीला गेलो. तिथे दर्शन घेऊन मुक्कामाला थांबलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारनंतर आम्ही शिर्डीहून त्र्यंबकेश्वरला जायला निघालो.
नाशिक मार्गे आम्ही तिथे पोहोचलो. त्र्यंबकेश्वरला शेगाव संस्थानचे श्री गजानन महाराजांचे मंदिर आहे, तिथे आम्ही पोहोचलो. रात्री तिथे असलेल्या भक्तगण निवासमध्ये मुक्कामाला राहिलो, परंतु त्या रात्री मला झोप नीटशी लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही सर्वजण आंघोळी आटपून सकाळच्या आरतीला हजर राहिलो. आरती झाल्यावर आम्ही नाश्ता करून वणीच्या देवीला जायला निघालो. साधारण 8:30-9च्या दरम्यान आम्ही निघालो. तासभर ड्रायव्हिंग केल्यावर मला डोकं जड झाल्यासारखे वाटले आणि काही वेळात मला झोपही यायला लागली. डोळे जड व्हायला लागले. मी मिसेसला म्हणालो की मी थोडा वेळ गाडी थांबवतो, मला खूप झोप येत आहे, गरगरायला लागले आहे. ती म्हणाली, ठीक आहे, गाडी थांबवून थोडा आराम करा. मी गाडी पार्क करण्याकरिता जागा कुठे मिळेल याचा अंदाज घेत गाडी चालवीत होतो. मला पाहिजे तशी जागा सापडत नव्हती. तो रस्ता वणीला जाणारा होता, रुंदीला खूप कमी होता. त्या रस्त्याला मध्ये डिवायडरही नव्हता, त्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्याचा अंदाज घेऊन ड्रायव्हिंग करावी लागत होती. पार्क करायला जागा पाहिजे तशी मिळत नसल्याने मी पुढे पुढे जात होतो. इतक्यात माझे डोळे अचानक बंद झाले. मला अचानक पेंग आली. माझा स्टेअरिंगवरचा हात सुटला. गाडीने लेन तोडून समोरच्या लेनमध्ये वाकडी तिकडी होत गेली. माझी पत्नी आणि मुले हे पाहून आरडाओरडा जोरात करू लागले. त्या आवाजाने मी जागा झालो. माझी गाडी त्यावेळी समोरून येणाऱ्या टेम्पोला धडकणार होती, पण त्या टेम्पो चालकानं प्रसंगावधान राखून बाजूनं गाडी काढली. मी गाडीवर कंट्रोल घेईपर्यंत गाडीने रस्ता सोडून समोरच्या शेतात गाडी पडणार असे वाटत असताना मी जीवाच्या आकांताने दोन्ही ब्रेक मारून गाडीला कंट्रोलमध्ये घेत होतो आणि गाडी कंट्रोलमध्ये घेत मी ती गाडी थांबवली. काहीच इंचाचा फरक होता, नाहीतर गाडी खाली असलेल्या शेतात जाऊन अनर्थ ओढावला असता. त्यावेळी माऊलीने आम्हाला या मोठ्या अपघातातून वाचवले. गाडी थांबवल्यावर रस्त्यावरील लोक धावत आले. गाडीला अथवा आम्हाला कोणाला काही लागले नव्हते. जर समोरच्या लेनमधून गाड्या जास्त वेगात येत असत्या तर त्या दिवशी आमचे काही खरे नव्हते.
पण माऊली आमच्या पाठीशी असल्याने आम्ही त्या मोठ्या अपघातातून वाचलो होतो. sadguru असेच आमच्या पाठीशी राहा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन. अनुभवधारक उदयकुमार सुर्वे, बोरिवली पूर्व, मुंबई. तर बघा, माऊलींचा हा देखील अनुभव खरोखरच अंगावर शहारा आणणारा आहे आणि यापूर्वीचाही अनुभव त्यांचा असाच होता. तर तोही अनुभव नक्की आपल्या चॅनलला भेट देऊन तोही अनुभव नक्की बघा आणि हा अनुभव पण तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या श्री भक्तांशी शेअर करा, कारण सर्व श्री भक्तांना असे अनुभव ऐकायला फार छान वाटतं. ज्यांची माऊलींवर श्रद्धा आहे, विश्वास आहे, तर अशा श्री भक्तांना असे अनुभव किंवा त्यांच्याबद्दल, माऊलींबद्दलचे अनुभव, त्यांच्या सकारात्मक गोष्टी ऐकण्यास खरोखर आवडत असतं. तर सर्व श्री भक्तांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जवळील श्री भक्तांना हे अनुभव शेअर करत चला, जेणेकरून आपल्यासोबतच बाकीच्याही श्री भक्तांना या अनुभव साखळीचा अनुभव घेता येईल. आणि तुमच्याकडेही जर असेच काही अनुभव असतील तर तेही आमच्यापर्यंत तुम्ही पोचवू शकता. तुमच्याकडे असणारे अनुभव माझ्यापर्यंत पोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव लिहून मला पाठवू शकता. अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज तुम्ही सेंड करू शकता. शक्य नसेलच लिहायला तर ऑडिओ स्वरूपात तुम्ही तुमचा अनुभव मला पाठवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव शेअर करायचा असेल, काही श्रीभक्तांचे अनुभव असे असतात की त्यांना शेअर करायचे असतात पण आपलं नाव सांगायचं नसतं, तर तेही आपल्या या चॅनलवर शक्य आहे. तुमचं नाव न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे आपला कुठलाही अनुभव असेल तर तो माझ्याशी नक्की शेअर करा. आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव तसेच श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी असे दोन्हीही साखळ्या आपण या चॅनलवर बघत आहोत. तर हे सर्व अनुभव आणि ही मांदियाळी बघण्यासाठी नवीन श्री भक्तांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारा प्रत्येक अनुभव हा तुमच्यापर्यंत पोचेल, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आपल्या या चॅनलवर अनुभव किंवा मांदियाळी हे प्रत्येक गुरुवारी येत असतात, तर न चुकता बघायला विसरू नका श्री गजानन महाराजांचे येणारे नवीन अनुभव. भेटूया पुढच्या गुरुवारी एका अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
तर यूट्यूबने एक फार मोठं अपडेट, एक मोठं न्यू फीचर आपल्यासाठी, आपल्या चॅनलसाठी दिलेलं आहे आणि ते म्हणजे हाईप. तर हे हाईप काय आहे तर बघा, साईडला स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय हाईप काय आहे. माझे जे आता नवीन व्हिडिओ आहे किंवा लाईव्ह व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओमध्ये हा अपडेट आलेला आहे. तर व्हिडिओ लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन तुमच्यासमोर दिसतो. तिथे ब्लॅक कलरमध्ये एक हाईपचं बटन दिलेलं आहे. त्या बटनवर क्लिक करून एक नवीन इंटरफेस ओपन होतो. त्यामध्ये परत खाली एकदा हाईप केलं तर आपल्या व्हिडिओला काही पॉईंट्स मिळतात. तर हे पॉईंट्स देण्यासाठी व्ह्युअर्सला म्हणजे तुम्हा सर्व श्री भक्तांना कुठलेही पैसे लागणार नाही आहेत, कुठलेही चार्जेस तुम्हाला लागणार नाही आहेत. तर याचा फायदा इतकाच की तुम्ही जे पॉईंट्स मला किंवा माझ्या चॅनलला देणार आहात, व्हिडिओला देणार आहात, त्याचा फायदा इतका की ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त पॉईंट्स मिळतील तो व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त viral होईल. जितके पॉईंट्स जास्त तितका व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे आता अर्थात यूट्यूब पण आपल्याला आपले अनुभव बाकी इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मदत करणार आहे. तर <clears throat> आशा व्यक्त करते सर्व श्री भक्त सहकार्य करतील. आणि आणखी एक, आठवड्यातून एक व्यक्ती म्हणजे एक श्रीभक्त किंवा एक व्ह्युअर हा एका चॅनलला तीनदाच हाईप करू शकतो आणि आपल्या चॅनलवर आठवड्यातून एकच व्हिडिओ येत असतो, तर एकाच व्हिडिओला तुम्ही पुन्हा हाईप करू शकता, दोनदा किंवा तीनदा हाईप करू शकता, जेणेकरून आपले पॉईंट्स वाढतील. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन ओपन होतो. हाईपचा ऑप्शन ओपन झाल्यानंतर खाली पॉईंट्स येतात, ते पॉईंट्स आपल्या चॅनलला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्याला काही 2 सेकंद लागतील, फार वेळ लागणार नाही, पण यातून तुमचं खूप मोठं सहकार्य मला लाभणार आहे. त्यामुळे सर्वांना हात जोडून विनंती आहे, माऊलींचे अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास मला सहकार्य करा. तुम्हाला जर यापैकी काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देईन. तर असा हा हाईप ऑप्शन आपल्या चॅनलसाठी अपडेट झालेला आहे. यूट्यूबने आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे. तुम्हा सर्व श्री भक्तांनी जर मला सहकार्य केले तर आपण या संधीचं सोनं करू शकतो. तुम्हाला कुठलेही पैसे लागणार नाही आहेत, त्यामुळे कृपया सर्व श्री भक्तांनी सहकार्य करावे.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.